राज्यात महापालिकेची रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. सर्वच पक्षांकडून जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. प्रचार सुरू आहे. अगदी आपण आता प्रभाग क्रमांक 27 मध्ये आलो आहोत आणि प्रभाग क्रमांक 27च्या भाजपच्या उमेदवार स्मिता वस्ते आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, या प्रभागामध्ये फिरताय 27 मध्ये, काय लोकांच्या कशा प्रतिक्रिया येत आहेत तुम्हाला?
अतिशय उत्साहाने सगळेजण आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करतायत आणि केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टीचंच राज्य आहे आणि 100% पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचंच सगळे उमेदवार जास्तीत जास्त बहुमताने येणार येणार अशी खात्री आहे.
ताई, प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत आणि तुम्ही त्या कशा सोडवणार आहात जर तुम्ही आला निवडून तर?
प्रभागामध्ये वाहतुकीचा फार प्रश्न आहे आणि पाणी, ड्रेनेज लाईन ह्या तर आम्ही सातत्याने करतच असतो, पण वाहतुकीची समस्या आता सध्या पुण्यामध्येच एकूण जास्त आहे, तर त्याच्यावरती नक्कीच काम करणार आहे.
ताई, आपण पाहतोय भाजपाला सर्वच पक्ष आहेत जे विरोधी पक्ष आहेत, भाजपाला विरोधी पक्ष वारंवार टीका करत आहे भाजपच्या, मग ती उमेदवारी पुन्हा देण्यावरून असू किंवा गुन्हेगारी असू, भाजपवरती वारंवार टीका केली जाते, यावर काय म्हणता?
कसं असतं, झाड बहरलं, फळं फुलं त्याला लागली की तिथंच ते दगड मारणार ना, दुसरं काय करणार आहे. तर मला वाटतं की भाजपचे सर्वच नगरसेवक काम चांगलं करतायत. बाकीच्या गोष्टी पक्षश्रेष्ठींवरती सोडूयात आपण, पण जे चांगलं काम करतात त्यांना जनता नक्कीच स्वीकारेल एवढी खात्री तुम्हाला देते.
या प्रभागात महिलांसाठी काय काय काम करणारे आहेत तुम्ही, केली आहेत किंवा करणार आहात?
महिलांसाठी तशी तर बऱ्याच उपाययोजना, बरेच ट्रेनिंग त्यांना दिलेले आहेत. आत्ताच 400-450 महिलांना स्कूटी शिकवली आम्ही, म्हणजे टू व्हीलरचं प्रशिक्षण दिलं, फोर व्हीलरचं येत्या काळात देणार आहोत. इतर अनेक कोर्सेस शिक्षणाच्या माध्यमातून असो, त्यांना गृह छोटे छोटे लघु उद्योग करतील अशा यांनी ट्रेनिंग देणं चालू आहे. असे सातत्याने गेले 10 वर्ष आम्ही कामं करतच आहोत.
तर ह्या होत्या स्मिता वस्ते. यांनी म्हटलं आहे की या प्रभागामध्ये आम्ही जास्तीत जास्त विकास कामे करणार आहोत. तसेच महिलांसाठी त्यांनी असे ड्रायव्हिंगचे असे क्लासेस आहेत ते असे तसे त्यांनी केलेले आहेत. तसेच या प्रभागात आम्ही अजून विकास करणार आहोत हे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं आहे. पुण्याहून मी पूजा मालुसरे, NewsUncut.